जसं मला एका पोरीने फसवलं, चल फसवलं ते तिची कर्म, माझा कर्मांवर लय विश्वास आहे बाई. माहिती आहे तुला, तुम्हाला वाटत असेल तुम्ही कोणाला तरी फसून कुठेतरी गेलाय, ज्याला फसवलं ना आयुष्यात तो एक वेळ उत्तर नाही देऊ शकत ज्यांनी फसवलं त्याला. म्हणजे एखादी पोरगी एखाद्या पोराला फसून जाते, त्या पोराचे काय हाल होतात ते मी स्वतः अनुभवलेले आहेत. तो पोरगा नाही देऊ शकत उत्तर त्या पोरीला, ठीक आहे. आणि जो जर चांगल्या विचारांचा असेल तर तो बघणार पण नाही. पण ज्यांनी फसवलं ना त्यांनी वेळेला घाबरावा. वेळ माणसाला अशी उत्तर देते ना भाई, त्याला अक्षरशः निकामी करून टाकते, माहिती का. त्यामुळे हे विचार करत राहा की आपण कोणाला फसवतोय का. सांगायचं हे की आपली कर्म चांगली ठेवली पाहिजे. म्हणजे आजूबाजूला कोणच नाहीये आणि एकट्यात आपण कोणाला तरी फसवायचं काहीतरी करतोय, फसवलंय, भविष्यात येणार ते तुमच्याकडे. त्यामुळे कर्मांना कुठेतरी थोडं तरी घाबरलं पाहिजे. त्रास त्या माणसाला होतो आयुष्यामध्ये जो पहिलं स्वतःशी इमानदार असतो आणि तो दुसऱ्याबरोबर इमानदार राहत असतो. त्यामुळे एक गोष्ट यातनं आपल्याला समजली पाहिजे की आज तुम्हाला त्रास होतोय म्हणजे आज तुम्ही इमानदार आहात स्वतःशी.